जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आपण जे ते आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जूनच्या कोणत्या तारखेला जिथे चांगला पाऊस होणार आहे. तर बघा मित्र, जर का तुम्हाला व्हॉट्सअपवरती डेली जिथे एकदम फ्रीमध्ये तुम्हाला हवामान अंदाज हवे असतील तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला येऊन जायचं आहे किंवा तुम्ही जिथे गुगलवरती जाऊन sgtechwate.in असं सुद्धा इथे सर्च करू शकता. त्यानंतर तुम्ही वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला जी कोणती जी पोस्ट असेल ती ओपन करायची. ओपन केल्यानंतर ती जी पोस्ट असेल ती तुम्हाला अशा प्रकारे इथे स्क्रॉल करायची. स्क्रॉल करताच तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळून जाईल. त्या लोगोवरती क्लिक करताच तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन जे ते होऊन जाताल आणि त्यानंतर तुम्हाला डेली जे ते एकदम फ्रीमध्ये तुम्हाला इथं हवामान अंदाज जे ते मिळत राहतील. चला तर मित्र, आपण जे ते आपल्या चिडा व्हिडिओला जे ते सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, राज्यामध्ये सध्या आपण जे ते पाहिलं तर एकीकडे उष्णतेचा पारा जे प्रचंड प्रमाणात वाढत असताना त्यासोबत मात्र अवकाळी पावसाने देखील मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातल्याचे चित्र आहे. आणि विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये अवकाळी पावसाने गेल्या काही दिवसापासून कहरच केला असून त्यासोबत आता उष्णतेच्या लाटेचा इशारा देखील नागपूर प्रादेशिक हवामान विभागाच्या माध्यमातून देण्यात आला आहे व त्यानुसार आता 23 ते 26 मे दरम्यान पुढील 4 दिवस उष्णतेची लाट राहील असा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे. 23 मे पासून पुढील 48 तास विदर्भातील अकोला, बुलढाणा, वाशिम तसेच यवतमाळ आणि अमरावतीमध्ये वादळ तसेच विजांचा कडकडाट व त्यासोबत ताशी 30 ते 40 किमी सोसायटीचा जेथे वाऱ्यासह सदर जिल्ह्यांना येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. या सगळ्या संमिश्र वातावरणाच्या परिस्थितीमध्ये मान्सूनची देखील आगेकूच सुरू असून गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये मान्सून केरळमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. पंजाबराव डख यांनी दिली पावसाबद्दल महत्त्वाची माहिती ते बघूया. आता प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाबद्दल माहिती जे ते देताना म्हटले आहे की राज्यातील वातावरण बदल जेथे होत असून त्यामुळे राज्यामध्ये पावसाकरिता पोषक हवामान तयार होत असून मान्सूनचा जेथे प्रवास पाहिला तर सध्या अंदमानाच्या बेटावर मान्सून दाखल झाला आहे व पुढील 3 दिवस कोकण विभाग व त्यासोबत पश्चिम महाराष्ट्र इत्यादी ठिकाणी पावसाची शक्यता असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी दिली आहे. असून उर्वरित जे त्या ठिकाणी जेथे तुरळक पावसाची शक्यता देखील त्यांनी वर्तवलेली आहे. त्यासोबतच पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार येत्या 30 आणि 31 मेला मान्सून केरळमध्ये दाखल होणार असून त्यानंतर 1, 2 आणि 3 जून रोजी महाराष्ट्रात चांगला पाऊस पडण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवण्यात आली आहे. तसेच राज्यामध्ये मान्सूनची परिस्थिती खूप चांगली असल्यामुळे यावर्षी राज्यात 8 जूनला मान्सून सर्वत्र जिथे सक्रिय होईल असे देखील त्यांनी म्हटले आहे. पंजाबरावांनी पेरणीच्या दृष्टीने शेतकऱ्यांना दिलेला मोलाचा सल्ला ते बघूया. तर पेरणीच्या दृष्टिकोनातून हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण सल्ला दिला असून त्यांच्या मते जोपर्यंत पावसाची एक वित ओल जेथे जमिनीत जात नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. सध्या मान्सूनकरिता पोषक वातावरण असल्याचे त्यांनी जिथे म्हटले. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला काही आजचा हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.